Once more! Once more! Once more!
नमस्कार भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे लाटको भावांनो. तुम्ही टायटल तुम्ही बघून समजा आजचा व्हिडिओ कशा प्रकारे झाला आहे. प्रीमियम व्हिडिओ बघितला पण असतात तर तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ एडिटिंग करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चला मित्रांनो, तुमचा थोडा वेळ तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचा आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर जे आपला बीटमा प्रोजेक्ट आहे ते बीटमा प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीटमा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली सॉंग्सला बीट लावले तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सॉंग्सला बीट लावून घेतले. बीट लावून घेतल्यानंतर तुमचा पी एन जीतून ॲड करून घेते. ॲड करून घेते प्लसवर क्लिक करा. क्लिक केलं मीडियावरती मीडियावरती आल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जी ॲड करून घे. ॲड करून घेतल्यावरती थ्री डॉटवर क्लिक करा. क्लिक केलं फुल एरिया कंपोज करायचे. फुल एरिया कंपोज केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जी आहे पी एन जीला दोन पॉईंट बावीस सेकंद वाढून घ्यायचे. वाढून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय फर्स्ट पी एन जी add झाले. ॲड झाल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता इथे आपण बीट लावले, त्या बीट लावल्या ठिकाणी तुम्हाला पी एन जी ॲड करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही ब्या ह्या पी एन जीचं मी डेमोसाठी ही पी एन जी वापरली आहे, तर तुम्ही तो तुमची पी एन जी तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण जिथे जिथे बीट लावले तिथे तिथे पी एन जी आपण ॲड करून घेत आहोत. तर इथं आपल्याला चार पी एन जी ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो बघू शकता आपण फोर्थ पी एन जीतून ॲड करून घेतलेले आहेत. ॲड करून घेतल्यानंतर चार पॉईंट वीस सेकंदवर आज एक पी एन जी ॲड करून घ्यायचे. तर मित्रांनो बघू शकता आपण जिथे जिथे बीट लावले तिथून पी एन जी ॲड करून घेत आहोत. तर मित्रांनो हे पी एन जी मी फक्त डेमोसाठी वापरले, तर तुम्ही ह्या ठिकाणी तुमचे पी एन जी वापरू शकता. आपण ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी तुम्हाला पी एन जी ॲड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या पी एन जी ॲड झालेत. ॲड झाल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सर्व पी एन जी ॲड ॲड झाल्यानंतर चार पॉईंट वीस सेकंदावर यायचे. वीस सेकंदावर आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर एक पी एन जी ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे कलरिंगवरती जायचे. कलरिंगवरती गेल्यानंतर ब्ल्यू कलर ॲड करायचे. ॲड केलं मित्रांनो तुमच्या मनावर तुम्ही कोणता कलर ॲड करू शकता. ॲड करून घेतं बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती गेल्यानंतर त्याच्या अपोजिटी छप्पन ठेवू शकता. त्या पी एन जीला शेवट पण वाढून घेते. शेवट पण वाढून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवरती ती क्लिक करायची. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुम्हाला पण पी एन जी तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे एक पी एन जी ॲड झाले. ॲड झाल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर आपली जी इमोजची पी एन जी आहे ती इमोजची पी एन जी इथून ॲड करून घ्यायची. ॲड करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक करायचे. मूव्ह अँड ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर तर त्याला पण अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता त्या पण पी एन जीला इमोजची पी एन जी आहे हे आपल्या टेलिग्राम चॅनलला अगदी फ्री भेटून जाईल, कारण आत्ताच आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, कारण तिथे व्हिडिओचे मटेरियल अगदी फ्रीमध्ये देत असतो. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपल्या पी एन जीला इमोज पण ॲड झाले, तर जिथे जिथे बीट लागले तिथं पण पी एन जी पण ॲड झाले. ॲड झाल्यानंतर आपला जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जीचा इफेक्ट आहे हे न्यू इफेक्ट ॲड केले तर ते शे इफेक्टवरती जायचे. इफेक्टवरती गेल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी ऑल इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एन जी आहे पी एन जीला इफेक्टवरती द्यायचे. इफेक्टवरती झाले पेस्ट इफेक्ट करायचे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर मित्र बघू शकता अशा प्रकारे की आपल्या पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला आहे. अप्लाय झाल्यानंतर आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केला जे सेकंड पी एन जीचा इफेक्ट आहे इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्या बीट मार्क प्रोजेक्टवरती यायचं. बीट मार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता इथं जे फोर्थ पी एन जी आहे तिथं त्या पी एन जीला एकच सेकंड पी एन जीचा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय फोर्थ पी एन जीला सेकंड पी एन जीचा इफेक्ट अप्लाय झाला आहे. अप्लाय झाल्यानंतर आपलं जे शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर जे थर्ड पी एन जीचा इफेक्ट आहे ते इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय थर्ड पी एन जीचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे आपली चार पॉईंट वीस सेकंदावरची पी एन जी आहे पी एन जीला आपण थर्ड पी एन जीचा इफेक्ट कॉपी पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपण समोरच्या पण पी एन जीला थर्ड नंबरच्या पी एन जीचा इफेक्ट अप्लाय करत आहात. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाला. अप्लाय झाल्यानंतर मित्रांनो एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तिथून ॲड करून घ्यायचा. प्लस क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे ते आपलं ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर त्या ब्लॅक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे त्याला टच केला. टच केल्यानंतर बेडिंगवरती जायचं. बेडिंगवरती गेलं लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करून ठेव ठेवायचे. स्क्रीन करून ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय व्हिडिओ ॲड झाले. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार झाले आहे. तर मित्रांनो व्हिडिओ सेव्ह करण्यास सेटिंगच्या बाजून दिसत असेल तिथे तुम्हाला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर जे मी व्हिडिओची क्वालिटी आहे ती सातशे वीसवर ठेवायची आहे. सातशे वीसवर ठेवल्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय तुमचा व्हिडिओ सेव्ह होत असेल तर दोन मिनिट थांबायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाला आहे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत.